भूमिका सांगली जिल्ह्यातील सर्व जनतेने ठरवलेली आहे. आज आपण पाहिलं असेल, आटपाडी तालुक्यामध्ये सगळे नेते एकीकडे असताना त्यांचे फोटो जर आपण पाहिले तर 25 आणि 30 लोक सभेला उपस्थित राहत आहेत. एवढी दयनीय अवस्था भारतीय जनता पार्टीची त्या ठिकाणी होऊन बसलेली आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला ही माहिती होतं आणि म्हणून जे भारतीय जनता पार्टीला पडणारं मतदान आहे ते मतदान जर डायव्हर्ट होणार, मुस्लिम समाजाचं मतदान आहे, दलित समाजाचं मतदान आहे, बौद्ध समाजाचं मतदान आहे, अल्पसंख्याक आहे, मराठा आहे, जो आज भाजपपासून दुखावलेला आहे ते डायरेक्ट इनडायरेक्ट महाविकास आघाडीला मतदान पडणार, म्हणून परफेक्ट स्ट्रॅटर्जी करून त्यांनी या ठिकाणी अपक्षाला भारतीय जनता पार्टीनंच उभा केलं असा आमचा जाहीर आरोप आहे. आणि हा आरोप फक्त आम्ही तोंड देखलेपणानं बोलतोय असं नाही, कारण शेवटच्या दिवसापर्यंत त्या ठिकाणी मला हाताचा पंजा मिळाला तरच मी उभा राहीन, अन्यथा मी उभा राहणार नाही. म्हणजे ज्यांना आम्ही मशालीवर लढण्याची ऑफर दिली होती की आपल्याला खऱ्या अर्थानं लढायचं असेल तर आपण मशालीवर लढा, परंतु त्यांना त्या ठिकाणी पंजा मिळाला तरच मी लढेन आणि मी लढणार नाही. आणि मग असं काय घडलं 2 दिवसामध्ये की ज्याच्यामध्ये त्यांना अपक्ष लढावं असं वाटलं. आज सांगली जिल्ह्यामध्ये सहानुभूतीची लाट केली जाते, सहानुभूतीची लाट निर्माण केली, परंतु प्रत्यक्षामध्ये जनतेच्या डोळ्यात धुळफेक चालू आहे असं माझं मत आहे. जे मुस्लिम मतदान आहे, जे महाविकास आघाडीकडे येणारं मतदान होतं ते मतदान या ठिकाणी वसंतदादांचा नातू आहे, काँग्रेसनं आमच्यावर त्या ठिकाणी अन्याय केला, महाविकास आघाडीने अन्याय केला. मला वाटते 70 वर्ष एवढं भरभरून काँग्रेसनं देऊन सुद्धा कसा काय अन्याय झाला हा खरं तर चिंतनाचा विषय आहे. आणि म्हणून एकाच घरात किती वेळेला पक्षानं तिकीट द्यायची, किती वेळा लढण्याची संधी द्यायची आणि मग एवढ्या वेळी संधी देऊन सुद्धा आपण सांगली जिल्ह्याचा नेमका विकास केला किती, सांगली जिल्ह्यातले किती नवीन उद्योग आपण त्या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये आणले, आपण युवकांसाठी काय केलं, आपण महिलांसाठी किती रोजगार उपलब्ध केले, आपण नेमकी काय भूमिका त्या ठिकाणी केली, वसंतदादांच्या नावाखाली त्यांच्या पुण्याईवर किती दिवस मतं मागायची, हा सुद्धा खऱ्या अर्थानं चिंतनाचा विषय आहे. आणि म्हणून मुस्लिम समाजाची मतं ही उद्धवजींच्या पाठीमागं खंबीर उभं राहतील. आज देशातला सर्व मुस्लिम समाज राज्यातला हा खंबीरपणे महाविकास आघाडीच्या आणि उद्धवजींच्या पाठीमागं उभा आहे. आणि ही सहानुभूतीची लाट सांगली जिल्ह्यापुरती, बाकी तर महाराष्ट्रात काही फरक पडणार नाही, परंतु सांगली जिल्ह्यापुरती ती लाट या ठिकाणी डायव्हर्ट करण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टी आणि अपक्षांनी मिळून त्या ठिकाणी ठरवून केलेली भूमिका आहे. परंतु मला खात्री आहे की या ठिकाणी अपक्षाचा कुठेही टिकाव लागणार नाही. अपक्ष हा खऱ्या अर्थानं कुठं चालत नसतो. महाविकास आघाडीचे नेते आदरणीय जयंतराव पाटील असतील, विश्वजितजी कदम असतील, आपण पाहिलं असेल गेल्या 2-3 दिवसामध्ये सातत्यानं प्रचारामध्ये आहेत, स्ट्रिक्ट आदेश देत आहेत. काल तर दिवसभर सगळ्यांना त्या ठिकाणी त्यांनी बोलवून महाविकास आघाडीच्या कामामध्ये कुठे हायवे करायची नाही अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. आज अनेक काँग्रेस नेत्यांचे मला फोन आले की आम्हाला साहेबांचा आदेश आहे की आता चाकुरी सोडून कुठं वागायचं नाही, आतबाहेर काही करायचं नाही, ताकदीनं आपल्याला महाविकास आघाडीचं काम करायचं आहे. अशा पद्धतीच्या अनेक काँग्रेस नेत्यांचे त्या ठिकाणी आज आम्हाला फोन आले आणि तुम्हाला उद्यापासून ते चित्र दिसेल की काँग्रेसचे सुद्धा नेते या प्रचारामध्ये सक्रिय होतील. राष्ट्रवादीचे झालेले आहेत प्रचार, बैठका चालू आहेत. सुमनताई आज तासगाव तालुक्यामध्ये उमेदवाराबरोबर आमच्या फिरतायत, बैठका सभा चालू आहे. आणि त्यामुळं जे चित्र सांगली जिल्ह्यामध्ये निर्माण केलं जात आहे सहानुभूतीच्या आधारे, मला वाटतंय वसंतदादा हे आदरणीय देशाचं प्रेरणास्थान होतं, परंतु त्यांच्या नावाला साजेसं आपण त्या ठिकाणी गेल्या निवडणुकीमध्ये हरल्यानंतर सुद्धा सांगली जिल्ह्यातल्या जनतेशी किती संपर्क ठेवला, किती लोकांना आपण भेटलो, किती लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, किती प्रश्नावर आपण आंदोलनं केली, किती प्रश्नावर आपण त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून भांडलो, हा खऱ्या अर्थानं चिंतनाचा विषय त्या ठिकाणी लोकांच्या समोर मांडला पाहिजे. आणि म्हणून सांगली जिल्ह्यातल्या तमाम दलित, बौद्ध, मुस्लिम, मराठा, OBC, अल्पसंख्याक या सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि जनतेला मी आवाहन करेन की आपण भाजपची बी टीम असलेल्या अपक्षाला बळी पडू नका. भारतीय जनता पार्टी तर आपल्याला गाडायचंच आहे, परंतु त्या ठिकाणी त्याचा फायदा कुठेतरी वोट शेअरिंगचा अपक्षाला होऊ नये म्हणून आपण आमचे उमेदवार चंद्रहार पाटील यांची मशाली चिन्ह आहे, त्याच्या पुढं आपण सर्वांनी त्या ठिकाणी मतदान करून महाविकास आघाडीच्या पाठीमागे खंबीर उभा राहावं. सांगली जिल्ह्यातली जनता खंबीर उभा राहील याची मला खात्री आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये जे नेत्यांचे दौरे लागलेले आहेत या दौऱ्यामध्ये सांगली जिल्ह्यातलं सगळं चित्र या ठिकाणी पलटून जाईल आणि 7 तारखेला सांगली जिल्ह्यातली तमाम जनता चंद्रहार यांच्या पाठीशी उभा राहील यात काही शंका नाही.